बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी येणार आहेत? सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे की या आठवड्यामध्ये जमा होणार आहे की डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुम्हाला हे पैसे कधी मिळणार आहेत. तर बघा, आता महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर आता मुख्यमंत्रीची जी शपथ आहे ते घेणार आहेत. देवेंद्र फडणवीस चर्चा चालू आहे की देवेंद्र फडणवीस घेणार आहेत, परंतु बघा एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा चान्सेस आहेत. तर अशा तर आता काय होणार आहे पुढे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. आणि लाडक्या बहिणींना बघा डिसेंबरचा हप्ता तुमचा जमा होणार आहे का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत सर्व सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता ताईंनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढील हप्ता महाराष्ट्रातील महिला आता माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्यांची वाट पाहत आहेत. तर हे सरकार आता पुढील हप्ता कोणत्या दिवशी जारी करू शकते ते आपण माहिती समजून घेऊया की केव्हा तुम्हाला पैसे मिळणार. महाराष्ट्रात नुकताच विधानसभा निवडणुका झाल्या, त्यात महायुती आघाडीला प्रचंड बहुमत मिळाले आहे. महाराष्ट्रात लवकरच नव्या सरकारचा शपथविधी सोहळा होणार आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहेत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर बघा, त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्या पात्र असणाऱ्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत बघा. तर राज्यातील महिला आणि लाडकी महिला लाडकी बहीण योजनेच्या पुढी पुढील हप्त्याची जी वाट बघत आहेत, तेव्हा मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी बघा महायुती सरकार स्थापन होताच लाडक्या बहिणींना आम्ही खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सहावा हप्त्याची रक्कम जमा करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु बघा त्यामुळे आता योजनेचा सहावा हप्ताही लवकरच झाल्या जारी केला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. तसेच पुढे बघू शकतो तर बघा ताईंनो, डिसेंबरचा जो तुमचा हप्ता आहे तो पहिल्या आठवड्यात रिलीज होण्याची शक्यता आहे बघा. इथं रिलीज वितरित केला जाऊ शकतो बघा. तर मीडिया रिपोर्टनुसार महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर लगेचच माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता जारी केला जाऊ शकतो. महाराष्ट्रात दोन डिसेंबरला मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सोहळा होणार आहे बघा. दोन तारीख दिलेली त्यांनी आता दोन डिसेंबर, तर दोन डिसेंबरला तुमचा शपथविधी होणार आहे. आणि त्यात तुम्ही बघू शकता की डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच योजनेची पुढील हप्त्याची तारीख दिली जाऊ शकते बघा. त्यामुळे आता सर्व बहिणींना आता टेन्शन आलेलं आहे की आमचा सहावा हप्ता कधी येणार आहे, आम्हाला एकवीसशे रुपये कधी येणार आहेत. शिंदे साहेब तर आता बघू शकता की बाहेरगावी गेलेले आहेत आणि इथं आता मुख्यमंत्रीपदाची तुमची शपथविधी होणार आहे तर ती दोन तारखेला होणार आहे, लक्षात ठेवा, दोन डिसेंबरला.
शपथविधी होताच तुम्हाला सहावा हप्ता म्हणजे तुम्हाला पंधरा एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्यामुळे कोणीही काळजी करू नका की ही योजना बंद होणार आहे. बाकी अफवा फैलावते की योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, परंतु ही योजना काही बंद होणार नाही. स्वतः शिंदे साहेबांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही ही योजना कायम चालू ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तसेच पुढे बघा ताईंनो, तर बघू शकता की महाराष्ट्रात लवकरच तुम्हाला आता नवीन सरकार स्थापन होणार आहे. दोन तारखेला तुमचा शपथविधी आहे आणि लगेच तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती सुपरहिट झालेली आहे आणि आता सर्व बहिणी खुश झाल्या आहे की आमची योजना जी आहे ती सुपरहिट सुपर हिरो झालेली आहे. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेमध्ये नवनवीन बदल, नवनवीन निर्णय होत आहेत. भविष्यात तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये अजून पैसे वाढण्याचे चान्सेस आहेत. तर बघा, त्यांनी सांगितलेले होते शिंदे साहेबांनी की आम्ही एकवीसशे नाही तर पंचवीसशेसुद्धा करणार आहोत, पंचवीसशे तीन हजारसुद्धा आम्ही देणार आहोत. त्यामुळे आता हे सरकार, नवीन सरकार जे आहे ते ताईंसाठी काय काय योजना करणार आहे, त्यांच्यासाठी काय काय भविष्यामध्ये योजना अजून राखणार आहे, ते सर्व महिलांना प्रतीक्षा लागलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये नवीन आणि ऑथेंटिक माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला. शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.